खाली एक शिलालेख लिहिलेला आपल्याला दिसतो. इथे तुम्ही बघू शकता एक शिलालेख कोरलेला आहे. आता थोडासा जीर्ण झालेला आहे, पण काहीतरी शिलालेख आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. जेव्हा या मंदिराची निर्मिती करण्यात आली त्यावेळेला अशी योजना होती की या मंदिराचा परिसर खूप मोठा आणि प्रचंड मोठं मंदिर बनवायचं होतं. त्यामुळे त्यांनी गावाच्या चार दिशेला चार अशा प्रकारचे स्तंभ बनवून ठेवलेले होते. आता त्यातला एकच स्तंभ मी तुम्हाला दाखवतो आहे. असे चार स्तंभ गावाच्या वेगवेगळ्या दिशांना आहेत. या नदीच्या बाजूलाच पहिल्यांदा आपल्याला हे विष्णूचं मंदिर लागतं आणि विष्णूच्या मंदिराच्या नंतर पायऱ्या चढून वर गेल्यावर आपल्याला जगदंबा मातेचं मंदिर बघायला मिळतं. आता आपण खाली जाऊन या विष्णू मंदिरात जाऊन विष्णूचं दर्शन घेऊयात. नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आता आपण टाहाकारी गावामधलं अजून एक मंदिर बघणार आहोत. या आडुळा नदीच्या शेजारीच आपण जगदंबा मातेचं मंदिर मागच्या चलचित्रामध्ये बघितलेलं आहे. माझ्या उजव्या हाताला जर आपण बघितलं तर इथे एक सुंदर प्राचीन vishnumandir आहे, जे आता आपण बघणार आहोत या चलचित्रामध्ये. आता या विष्णू मंदिराची बाहेरची जर तटबंदी बघितली आपण तर जाड तटबंदी आहे या मंदिराला. फारसं मोठं मंदिर नाही, अगदी छोटंसंच मंदिर आहे, पण दगडी तटबंदी आता ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहे, पण दगडी तटबंदी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. विष्णू मंदिराच्या डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे पण एक प्राचीन मंदिर शंकराचं मंदिर होतं, जिथे शिवपार्वतीची मूर्ती आपल्याला या शंकराच्या मंदिरामध्ये बघायला मिळते. ती आपण थोडीशी आतमध्ये जाऊन बघूया. भग्न अवस्थेमधलं हे मंदिर आहे, पण प्राचीन कालावधीमध्ये अतिशय सुंदर मंदिर या ठिकाणी असावं. इथे आपल्याला शिवपार्वतीची मूर्ती या मंदिरामध्ये बघायला मिळते. आता आपण मुख्य विष्णूच्या मंदिरामध्ये जाऊयात, जे vishnumandir या ठिकाणी आहे. आता तुम्हाला या मंदिराचं शिखर जे दिसतंय याला रंग दिलेला दिसतोय, पण हे ओरिजिनल पाषाणामध्ये केलेलं मंदिर होतं, त्याला नंतर डागडुजी करून हा रंग देण्यात आलेली आहे. नंतरचं हे काम चुन्यामध्ये किंवा सिमेंटमध्ये करण्यात आलेलं असावं, परंतु प्राचीन मंदिर ह्या जा ठिकाणी होतं, त्याच्या खाणाखुणा आपल्याला या चलचित्रामध्ये बघायला मिळणार आहेत. फारसा मोठा व्हिडिओ होणार नाही, छोटासाच व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. ही मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला काही नक्षीकाम केलेलं दिसतंय. या प्रवेशद्वाराच्या द्वारशाखा आपण थोड्याशा जवळनं बघूयात. आता या जीर्ण झालेल्या द्वारशाखा आहेत, पण तरीसुद्धा काही नक्षीकाम या द्वारशाखांवरती शिल्लक आहे. या संपूर्ण नगर आणि सिन्नर परिसरातील जेवढी काही मंदिरं आम्ही बघितली या गेल्या काही दिवसांमध्ये, त्या सगळ्यांमध्ये जो खडक वापरण्यात आलेला आहे किंवा दगड वापरण्यात आलेला आहे तो जीर्ण होत जाणारा खडक असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणची मंदिरांचं नक्षीकाम जीर्ण झालेलं आहे, पण बऱ्यापैकी अवस्थेमध्ये चांगलं शिल्लक असलेली पण मंदिरं आपल्याला या भागामध्ये बघायला मिळतात. आता आपण प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. या प्रवेशद्वाराला पूर्वी लाकडी दरवाजा असावा आणि लाकडी दरवाजा बंद केल्यानंतर आतमधल्या बाजूनी त्याला लाकूड लावण्यासाठी या बाजूला मोठा दोन खड्डे आहेत, दोन्ही बाजूला दोन खड्डे आहेत आणि त्याच्यामध्ये लाकूड अडकवून दरवाजा बंद केला जायचा, आतल्या बाजूनी द्वार बंद केलं जायचं.
ही मंदिराची तटबंदी मी तुम्हाला आतून दाखवतो आहे. संपूर्ण दगडी आणि ही प्राचीन सगळी तटबंदी आहे. समोर असणारं मुख्य विष्णूचं मंदिर आणि ही उजव्या बाजूची तटबंदी. आता तुम्ही इथे जर इथले जर स्तंभ बघितले तर या स्तंभांना सुद्धा पूर्वीच्या कालावधीमध्ये खूप सुंदर नक्षीकाम केलेलं असावं. आता ते सगळं जीर्ण झालेलं आहे, पण स्तंभांच्या खाणाखुणा मात्र या तटबंदीमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. आता हे मंदिर जे आहे हे प्राचीन, हा मधला जो भाग दिसतो आहे हा प्राचीन भाग आहे. भाग नंतर त्याला वीटकाम करून आणि चुना लावून किंवा सिमेंट लावून डागडुजी या मंदिराची करण्यात आलेली आहे. हे डागडुजी आधुनिक कालावधीमध्ये केलेली आहे, पण मध्यभागी जे मंदिर आहे ते प्राचीन मंदिर आहे. मुख्य मंदिरामध्ये आतमध्ये जाण्यापूर्वी डाव्या हाताला आणि उजव्या हाताला आपल्याला दोन देवकोष्टकं बघायला मिळतात. त्यातल्या डाव्या बाजूच्या देवकोष्टकामध्ये आपल्याला शंकर पार्वतीची किंवा उमा महेश्वराची मूर्ती बघायला मिळते. आता ही मूर्ती सुद्धा जीर्ण झालेली आहे, पण ओळखू मात्र नक्की येते की ही उमा महेश्वराची मूर्ती आहे. उजव्या बाजूच्या देवकोष्टकामध्ये सुद्धा एक मूर्ती आपल्याला शिल्प बघायला मिळते. हे पण उमा महेश्वराचं शिल्प असावं असं वाटतंय. जीर्ण झालेलं असल्यामुळे ओळखू येत नाही नेमकं कशाचं आहे, पण उमा महेश्वराचं शिल्प हे असावं. आता तुम्ही हा चौकोन बघा, मध्यभागी जो आपल्याला चौकोन दिसतोय, ही चौकोनाच्या बॉर्डर्स मी तुम्हाला दाखवतो. हे चौकोन जो आहे याला रंगशिळा म्हटलं जातं. परमेश्वरासमोर गायन सेवा, वादन सेवा, नृत्य सेवा, ज्या कोणत्या सेवा परमेश्वराला अर्पण करायच्या असतील त्या ह्या रंगशिळेवरती उभं राहून किंवा बसून केल्या जात असायच्या, म्हणून ह्या भागाला मंदिराच्या रंगशिळा असं म्हटलं जातं. अशी चौकोनी आकाराची रंगशिळा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आता आपण विष्णू मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाऊयात. आता हे मंदिराचं प्र गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपण बघत आहोत. इथे दोन जे स्तंभ आहेत हे जुने स्तंभ आहेत, प्राचीन स्तंभ आहेत, हे दगडी स्तंभ आहेत. आता त्याला पूर्ण रंग दिलेला आहे, परंतु दोन्ही बाजूला दोन स्तंभ या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला बघायला मिळतात. हे प्राचीन दगडी बांधकाम आहे. आता आपण गर्भगृहामध्ये जाऊयात. गर्भगृहामध्ये आपल्याला तीन मूर्तींचं किंवा तीन देवतांचं दर्शन होतं. आता गर्भगृहामध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे तीन देवतेंचं दर्शन आपल्याला घडतं. डावीकडे जर आपण बघितलं तर इथं शेषधारी विष्णूचं आपल्याला दर्शन होतं. विष्णूच्या मागे असलेला शेष आपल्याला क्लिअर कट दिसतो आहे. त्याच्या बाजूनी त्याचे वेटोळे आणि वरती असलेला त्याचा फणा, ही शेषधारी विष्णूची मूर्ती आहे. अर्थात ही पण जीर्ण झालेली आहे किंवा मुघलांनी तिचे पाय तोडलेले आहेत. मध्यभागी जर आपण बघितलं तर आपल्याला देवी मातेची एक मूर्ती दर्शन घेता येतं. देवी माता मध्यभागी आहे आणि उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर ही प्राचीन शेषशाही विष्णूचं सुंदर शिल्प आपल्याला बघायला मिळतं. आता हे जीर्ण झालेलं आहे, पण शेषशाही विष्णूंचं दर्शन या गर्भगृहामध्ये, छोट्याशा गर्भगृहामध्ये आपल्याला होतं. आता तुम्ही ह्या गर्भगृहाची भिंती जर बघितल्या तर ह्या भिंती दगडामध्ये बांधलेल्या भिंती आहेत आणि वरती सगळं स्थानिक ग्रामस्थांनी आत्ता हल्ली हे विटकाम करून हे शिखर बांधलेलं आहे. हे संपूर्ण शिखर हल्लीच्या कालावधीमध्ये बांधलेलं आहे. तुम्ही वरपर्यंत बघू शकता, हे शिखर ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन बांधलेलं आहे, कारण ओरिजिनल प्राचीन शिखर या मंदिराचं ढासळलेलं होतं. इथपर्यंत जे आपल्याला दिसतंय हे दगडी बांधकाम जे आहे हे दगडी बांधकाम प्राचीन आहे आणि त्याच्यावरचं ग्रामस्थांनी केलेलं बांधकाम आहे. या मंदिरातील रंगशिळेच्या उजव्या हाताला आपल्याला एक असं भग्न अवस्थेमधलं शिल्प बघायला मिळतं. म्हणजे आपण ह्या शिल्पावरून कल्पना करू शकतो की हे मंदिर प्राचीन कालावधीमध्ये किती सुंदर असावं. तर दर्शक हो, आता आपण पुन्हा मंदिरातून बाहेर आलेलो आहोत आणि नदीच्या तीराकडे आपण जात आहोत. या नदीच्या तीरावरती जर आपण बघितलं तर सुंदर घाट खाली बांधलेला आहे, नदीचा घाट जिथे पायऱ्या केलेल्या आहेत. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अनेक शिल्प भग्न अवस्थेतली शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. नदीच्या काठावर ठेवलेली ही शिल्प आहेत. ही सगळी मंदिर ही शिल्प समोर असलेल्या पडलेल्या भग्न अवस्थेतल्या विष्णू मंदिरामधली शिल्प असावीत असा अंदाज आहे. चारी बाजूनी जर आपण बघितलं तर अनेक शेकडो शिल्प भग्न अवस्थेमध्ये तुटलेली फुटलेली शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर दर्शक हो, टाहाकारी गावातलं हे छोटंसं विष्णू मंदिराचा छोटंसं चलचित्र आता आपण बघितलं. जरी इथे फारसं काही विशेष बघायला नसलं तरी सुद्धा प्राचीन मंदिर असल्यामुळं आम्ही तुम्हाला हा विशेष व्हिडिओ करून दाखवला. आणि विष्णू मंदिर आपल्या चॅनलवरती खूप कमी आहेत, त्यामुळे एक स्पेशल विष्णूच्या मंदिराचा व्हिडिओ म्हणून आम्ही हा छोटासा व्हिडिओ बनवला. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आमच्या चॅनलवरच्या विष्णू मंदिर नावाच्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या. त्या विष्णू मंदिर नावाच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला अनेक विष्णू मंदिरं आणि नृसिंह मंदिरं सुद्धा सुंदर सुंदर बघायला मिळतील. त्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या. विष्णू मंदिरे नावाची आमची प्लेलिस्ट आहे. त्यानंतर आपली नेहमीची विनंती तर असतेच की आम्ही दाखवलेली प्राचीन मंदिरं जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट म्हणजेच टिप्पणी करत जा आणि आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लगेचच करा, ही नम्र विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.